नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थ्यांनी नीट दोन हजार पंचवीसची परीक्षा दिलेली होती. चौदा जूनला तो परीक्षेचा निकाल जाहीर झाला. त्यानंतर काही कारणास्तव जे तर प्रकरण पंच्याहत्तर विद्यार्थ्यांमुळं कोर्टामध्ये गेलेलं होतं. त्याचाही निकाल जो आहे तो एम पी हायकोर्टाकडनं काल आलेला आहे आणि फायनली आता ॲडमिशन प्रोसेसला सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळते. या संदर्भानं एम सीनं एम सी सीच्या वतीनं ऑलरेडी सेंट्रल काउन्सिलिंगचं जे शेड्यूल आहे ते ऑलरेडी पब्लिश केलेलं आहे. यामध्ये एकूण चार राऊंड होत आहेत, round one, round two, round three आणि ऑनलाईन स्टे वॅकन्सी राऊंड फोर. आणि याला पॅरलल महाराष्ट्राचं सुद्धा किंवा स्टेटचं जे काही काउन्सिलिंगचं शेड्यूल असेल टेंटेटिव्ह, त्याचासुद्धा चार्ट जो आहे तो एम सी सीनं ऑलरेडी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. हा चार्ट कदाचित आपण पाहिलासुद्धा असेल. आता या चार्टमुळे महाराष्ट्राची काउन्सिलिंग प्रक्रिया केव्हा सुरू होईल, रजिस्ट्रेशन केव्हा सुरू होईल, या बाबतीतली विचारणा मोठ्या स्वरूपामध्ये विद्यार्थी व पालकांकडून होतीये. त्यामुळे त्याच संदर्भाने एक महत्त्वपूर्ण माहिती देण्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ मी शेअर करणार आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. तर सगळ्यात पहिले जर आपण बघितलं, महाराष्ट्र एम सी सीकडनं जे शेड्यूल आलेलं आहे त्याच्यामध्ये ऑल इंडियाच्या ॲडमिशन प्रोसेसची सुरुवात एकवीस जुलैपासून होती आहे. म्हणजे अर्थात एकवीस जुलैपासून रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होती आहे आणि त्याला पॅरलली तीस जुलै ते सहा ऑगस्टच्या दरम्यान महाराष्ट्राचा राऊंड होईल किंवा महाराष्ट्राचा राऊंड कंडक्ट केला जावा अशा पद्धतीचं जे गाईडलाईन आहे ते एम सी सीकडनं आपल्याला मिळालेलं आहे. आता नेमकं मग याचा आपण अर्थ काय घेतला पाहिजे ते थोडक्यात सांगतो. महाराष्ट्र सी टी सेलचं जे पोर्टल आहे, सी ई टी सेल, त्याच्या त्या पोर्टलच्या माध्यमातून महाराष्ट्राची मेडिकलची प्रवेश प्रक्रिया राबवली जाते. तर हे जे रजिस्ट्रेशन आहे ते हे कधी सुरू होईल हे फार महत्त्वाचा विषय आहे. जरी सी ई टी सेलच्या वतीनं तीस जुलै ते सहा ऑगस्टच्या दरम्यान जर राऊंड कंडक्ट करायचा असेल तर त्याच्या किमान एक आठवडा अगोदर किंवा दहा दिवस अगोदर जे तर महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन सुरू होणं अपेक्षित आहे. कारण नाही म्हटलं तरी आठवडाभराचा कालावधी जो होतो त्या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी मिळतो. त्यानंतर एखाद दिवसानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येते आणि मग फायनल मेरिट लिस्ट येऊन जाईल तर पुढची प्रक्रिया चॉईस फिलिंगची किंवा प्रेफरन्स फॉर्म भरण्याच्या संदर्भाने सुरू होते. आता हे आपण असं या यामुळं आपण असं गृहीत धरू शकतो की साधारण येणाऱ्या अठरा एकोणावीस तारखेपासून किंवा वीस तारखेपासून जे येतं सी ई टी सेलच्या पोर्टलवर मेडिकल प्रवेश प्रक्रियेसाठीचं रजिस्ट्रेशन सुरू होईल. कारण किमान पाच सहा दिवस जे रजिस्ट्रेशनसाठी मिळतात आणि जसं मी सुरुवातीला उल्लेख केला, रजिस्ट्रेशननंतर लगेचच प्रेफरन्सेस सुरू होत नाही. पहिले प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येतात, त्यावर जर काही कुणाचं ऑब्जेक्शन असेल तर ते रेज होऊन फायनली फायनल मेरिट लिस्ट येते. सो हा एक प्रोसेसचा भाग आहे आणि याला किमान दहा दिवस लागतात. त्याही पूर्वी ज्या मुलांना पी डब्ल्यू डी कोट्यातनं अर्ज करायचा असेल, हँडिकॅप कोट्यातनं जायचं असेल, तर त्या विद्यार्थ्यांना जे इथे ठराविक लोकेशनला जाऊन ठराविक हॉस्पिटलमधनं पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट घ्यावं लागतं. त्या संदर्भातलं नोटिफिकेशन अजूनही ना तर एम सी सीच्या पोर्टलवर उपलब्ध झालेलं आहे ना महाराष्ट्र सी टी सेलच्या पोर्टलवर उपलब्ध झालेलं आहे. मुळामध्ये हे सर्टिफिकेट काढून ह्या सर्टिफिकेटचा वापर रजिस्ट्रेशनमध्ये मुलांना करावा लागतो, त्यामुळे त्याचीच गाईडलाईन अजून उपलब्ध झालेली नाही आहे. ती गाईडलाईन उपलब्ध झाल्यानंतर मोस्ट प्रॉब्ली पुढच्या दोन ते तीन दिवसानंतर रजिस्ट्रेशन सुरू होतात. हा यापूर्वीचा आपला सलग अनुभव आहे, परंतु रजिस्ट्रे हँडिकॅपच्या संदर्भानं इन्स्ट्रक्शन अजून आलेली नाही आहे. आपण असं गृहीत धरू की उद्या परवा ती इन्स्ट्रक्शन आपल्याला उपलब्ध होईल आणि महाराष्ट्र सी टी सेलच्या पोर्टलवर वीस तारखेपासून किंवा एकोणावीस वीस तारखेच्या दरम्यान रजिस्ट्रेशन हे सुरू होतील. दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे मुलांचा की M B B S B D एससाठी जायचं आहे तर सुरुवातीलाच रजिस्ट्रेशन करावं लागतं का? आम्हाला तर बी एम एस करायचं आहे, मग आम्ही रजिस्ट्रेशन कधी करायचं? तर महाराष्ट्रामध्ये जेवढे काय ॲडमिशन्स होतात M B B S, B D S, B M S, B H M S, B U M S, B P T S, B P N O, B S L P ह्या सगळ्या प्रक्रियेसाठी एकच रजिस्ट्रेशन असतं, जे की सुरुवातीला करणं अपेक्षित आहे. अर्थात काही मुलांना कमी स्कोर असेल, जे इलिजिबल नाही येतात, तेही रजिस्ट्रेशन करू शकतात. अर्थात त्यांना हेल्थ सायन्सच्या कोर्सेसमध्ये चॉईस फिलिंगला जाता येणार नाही, परंतु बी पी टी एच असेल किंवा बी ओ टी एच असेल अशा कोर्सेसला ते एनरोल स्वतःला करू शकतात. सो एक अतिशय महत्त्वाची माहिती आहे की महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन केव्हा सुरू होतील, ती माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केलेली आहे. त्यामुळं ज्यांचे ज्यांचे असे प्रश्न होते की रजिस्ट्रेशन केव्हा सुरू होईल, तर साधारण पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये महाराष्ट्र सी टी सेलकडनं रजिस्ट्रेशन सुरू होतील. हा एक महत्त्वाचा विषय तुम्हाला या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.